Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game, and the name of the game is
Mind game.
Correct. आज आपण बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर काय आहे? स्टिक्स किती आहेत रे त्या?
तीन.
ओके, तीन आहेत का? मोजूयात.
एक, दोन, तीन.
करेक्ट, तीन स्टिक आहेत. आता याच्यापासून तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज काय बरं बनवायचं आहे, तर या तीन स्टिक्सच्या तुम्हाला सहा बनवायच्या आहेत स्टिक. मग बघा, मला सहा उत्तर यायला हवं आणि त्याच्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे दोन. कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या आणि उत्तर किती यायला हवं? सहा. सहा चान्स मिळतील दोन. एवढा इझी गेम आहे पण थोडासा ट्रिकी आहे. समजला गेम सगळ्यांना?
हो.
ओके प्रणव बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा. दोन चान्स आहेत प्रणव तुझ्याकडे. ओके फर्स्ट, आणि आणखीन एक चान्स आहे प्रणव तुझ्याकडे. प्रणवनी काय केलंय? एक आणि गुणाकाराचं चिन्ह दिसतंय मला. हा आहे ना प्रणव? आलं का बाळा सहा उत्तर? नाही. चला काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके फर्स्ट चान्स आहे आर्यनचा आणि सेकंड चान्स. आर्यननी काय बनवले आर्यन? हे यच वाटतंय ना? H for hat. Aryan आपल्याला काय बनवायचंय? सहा उत्तर आलं पाहिजे की नाही आपलं? ठीक आहे चला, आर्यननी छान प्रयत्न केला, काही हरकत नाही आर्यन. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. समृद्धी, आर you ready बेटा?
Yes teacher.
Okay start. Okay, समृद्धीचा one chance झालेला आहे आणि दोन चान्स झालेले आहे. समृद्धी समृद्धी दोन चान्स झालेले आहेत, पण बघ हे आय आणि व्ही, तू इतरांना थोडीशी हिंट दिलेली आहे, पण याने फोर तयार होतो, याला फोर म्हणता येईल आपल्याला. किती? फोर. पण आपल्याला किती उत्तर हवं आहे?
Six.
Six हवं आहे. चला वेल ट्राय समृद्धी, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. आदित्य बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत हा आदित्य तुझ्याकडे.
ओके, फर्स्ट चान्स, आणखीन एक चान्स. ओके, बघा आदित्यने काय बनवलंय, हा वन आणि वन प्लस प्लस असं जर केलं तर हे प्लसचं साईन होतं आहे की नाही. वन प्लस किती, वनच, वन आन्सर येईल की नाही.
One plus one.
One plus one नाही, त्यांनी फक्त वन बनवलाय आणि प्लस बनवलेला आहे, त्याच्या पुढे काहीच नाहीये. म्हणजे याचा आन्सर किती असेल, वनच.
One.
आपल्याला किती यायला पाहिजे आन्सर, सहा आहे की नाही, सिक्स. चला छान प्रयत्न होता आदित्यचा. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. बघूया आता कार्तिकीला जमतंय का. चला आमची छोटीशी क्यूटशी कार्तिकी, बघूया तिला जमतंय का. कार्तिकी रेडी बेटा?
हो teacher.
Okay start. Okay, कार्तिकीने काय बनवलंय? कार्तिकी सांग बाळा, काय बनवलंय, काय बनवलंय सांग. बनले का रे सिक्स? नाही बनले ना सिक्स, है की नाही? तिने पण समृद्धीसारखंच बनवलंय. चला तिने बघा, हा जर समजा हा आय आणि हा बघितला आपण समजा तिच्या बाजूने तर व्ही, I V म्हणजे किती होता, फोर.
I.
पण आपल्याला किती उत्तर हवंय, सिक्स. चला वेल ट्राय बेटा, ठीक आहे, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेव. सरस्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा सरस्वतीचा अँड सेकंड चान्स. सरस्वतीने काय बनवलंय बेटा? I, I letter तिने बनवलेलं आहे. Very good. पण आपल्याला किती बनवायचे आहेत? सहा. चला सरस्वतीने वेगळा प्रयत्न केलेला आहे, काही हरकत नाही. सरस्वतीला नाही जमलं तरी आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. सरस्वती पुन्हा आहे तसं ठेवा बेटा. सार्थक बेटा रेडी?
Yes.
Okay start बेटा. सार्थक तुझ्याकडे दोन चान्स आहेत, बघूया सार्थकला जमतंय का. ओके, किती विचार करतोय बघा तो. ओके, त्याने ए काय बनवलंय सांग बेटा. फोर बनवलंय तू पण. आपल्याला किती आन्सर पाहिजे बेटा? सिक्स पाहिजे. बघा त्यांनी आय आणि व्ही बनवलेला आहे, त्याने किती आन्सर आला? फोर. ओके चला आपल्याला किती आन्सर हवंय? सिक्स. चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. वीरभद्र बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके फर्स्ट चान्स आहे वीरभद्रचा हा, अँड हा सेकंड चान्स आहे. वीरभद्र कोणतं अक्षर तयार झालं बाळा? एच आहे की नाही? आपल्याला एच नाही बनवायचं, आपल्याला काय बनवायचं आहे?
Six.
Six हे आन्सर आपलं यायला हवं. ओके छान प्रयत्न होता समर्थ, सॉरी वीरभद्र तुझा. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. बघूया आता इतरांना जमतंय का आपण.
समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे समर्थचा आणि हा सेकंड चान्स आहे. समर्थ बाळा, आपल्याला काय बनवायचे होतं?
Four.
Four का सिक्स?
Six.
Six आहे की नाही? आपल्याला दोन स्टिक हलवून सिक्स उत्तर यायला हवं होतं. ओके, चला, समर्थने इथे बनवलेलं आहे पण त्यांनी उत्तर काही सिक्स येत नाही. चला, काही हरकत नाही समर्थ, पुन्हा आहे तसं ठेव. बघूया आपण आता इतरांना येतंय का. Are you ready Pari?
Yes teacher.
Okay, then start बेटा. दोन चान्स आहेत हा परी तुझ्याकडे. आपल्याला उत्तर किती आलं पाहिजे? सहा, सिक्स, करेक्ट. ओके, पहिला चान्स आहे हा परीचा आणि दुसरा चान्स, आणि परीने अगदी बरोबर उत्तर काढलेलं आहे. इकडं बघा, व्हेरी गुड परी. इथे बघा, तिने बनवलेलं आहे व्ही अँड वन. व्ही आणि वन म्हणजे काय होतं?
Six.
Six. Roman number मध्ये लिहितो की नाही आपण असा सिक्स? त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
व्हेरी गुड परी. बघा, रोमन मध्ये असा सिक्स लिहिला जातो आणि हे आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत, आहे ना शिकलो? Very good Pari, excellent and congratulations बेटा, well done, keep it up. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.